खरी परिस्थिती पण आपण बघितली पाहिजे आमच्या जिल्ह्यामध्ये किंवा आता जे काही वातावरण झालंय तीन महिने झालं हे प्रकरण शांत आणि आता हे जुने व्हिडिओ काढून जर असेल कारवाई करा तिथे पण परिस्थिती मी काल पुण्यामध्ये काही तिथं मुलांना तिथं बोललो तर ते शिकणाऱ्या मुलांना ह्या तुम्ही जे काही दाखवतात त्यांच्यामुळे ते ते त्यांना रेंटने किंवा राहायला सुद्धा तिथं खोली भेटत नाही बीडच्या असल्यामुळे तेव्हा आपण त्याची वस्तुस्थिती बघून घ्या व्हिडिओवरती जे काही तुम्ही नाव सांगता ते मारहाणीत होते का वाचवायला होते किंवा मारहाणीत असले तरी संबंधित जो कोणी व्यक्ती त्या शोरूम मध्ये आहेत त्याच्यासोबत जी घटना घडली त्यांनी ते गुन्हा नोंद केला पाहिजे माझी भूमिका स्पष्ट आहे एक तर ते माझे माणसं नाही येत श्वनी महाराज आणि त्याच्यामध्ये संबंधित जी घटना ज्यांच्यासोबतच्या माणसांसोबत जी झाली त्यांनी जर अर्ज दिला तर का तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न केला सुरेश कार्यकर्त्याचा एक व्हिडिओ आला आता तुमच्या कार्यकर्त्याचा व्हिडिओ येतोय जाणीवपूर्वक कोणी फसवताय का मुद्दाम कुणी टार्गेट करताय आता हे सगळं आपलं मीडिया आहेत आपल्याला सगळं ह्या म्हणजे अनेक आपल्याला सगळ्या धनंजय मुंडे यांच्यावर माझं समोरच्या व्यक्तींनी सांगितलं की ह्यांनी जो माझा माणूस असेल कारवाई झाली पाहिजे सांगितलं होतं या विषयावरती ती वाईट मी बघितली नाही म्हणून ह्याच्यावरती मी खेळून पण अंजली सामनिया वारंवार धनंजय मुंडे यांच्याबद्दल जे काही आरोप करत आहेत मुख्यमंत्र्यांनी पुढे या भेट घेतलेली आहे पण तसे पुरावे सापडत नाहीयेत त्यांच्या विरोधातले असं त्यांना सांगण्यात सांगण्यात येते सी आय कडून असे पुरावे सापडत नाहीयेत आणि सातपुडा बंगल्यावरती बैठक झाली त्याबद्दल सुद्धा काही पुरावे सापडले नाही असं बोललं जात तुमची यावरची भूमिका नेमकी काय आहे बघा माझी भूमिका या प्रकरणामध्ये स्पष्टच होती मी सुरुवातीपासून बोलतोय जर त्यावेळेसचे एसपी डीवायस पी आणि पोलीस प्रशासन स्टेशन मधले जे कोणी आहेत कॉन्स्टेबल त्यांचे जर सीडीआर तपासले तर आपल्या पूर्णपणे लक्षात येईल रणेश धन यांचा जो कार्यकर्ता आहे काय प्रतिस्थिती येतात त्याची त्या पैशांसंदर्भात त्यांचं म्हणणं आहे की तो एखादा हे आहे ठेकेदार आहे त्यांचे ते पैसे आहेत काय परिस्थिती पेड नाही मला मूळ त्यांचं माहित नाही त्या संदर्भात मला वाटतं तुम्ही धरसन्नाला हा प्रश्न विचारता धरसांनी जे आरोप केले आता धनंजय मुंडे म्हणतात की आईवर जर खोटे आरोप केले तर मग मी शांत बसणार नाही मी बघितलं नाही जस यांनी धनंजय मुंडे यांच्या आईचं नाव घेतलं आणि त्यामुळे आता धनंजय मुंडे उद्विग्न झालंय ते म्हणतात की कुटुंबाला या संपूर्ण प्रकरणामध्ये खेचू नका लस यांच्याकडनं त्यांच्या आईचा धनंजय मुंडे यांच्या आईचा उल्लेख झाल्या म्हणून पुण हा पुन्हा एक नवीन विषय निर्माण झालाय पण असं कुटुंबाला प्रश्न गरजे मी हे बघितल्यानंतर आपल्या समोर अजितदादानी या संदर्भात संदर्भातली चौकशी समिती मागच्या डीपीडीसी मध्ये या संदर्भात लावली आहे आणि लवकरात लवकर त्या चौकशी समितीचे अहवाल हे समोर आपल्या समोर येतील